दादूस चॅनल सबस्क्राईब केलंच नाही मग बेगीन कशी बाजूची घंटी बी वाजव.
आई एकविरा देला आणि देव खंडेरायाला वंदन करून मी durgesh bhoir तुम्हा सर्वांचं आपल्या Mi Hay Koliमध्ये अतिशय मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत मस्तपैकी रानभाजी विशेष शेवळा मसूरची भाजी. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीसाठी काय काय साहित्य ते पाहून घेऊया. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे 3 ते 4 जोड्या शेवळा भाजी, 2 जोडी बोंडग्याचा पाला, अर्धी वाटी भाजलेलं सुकं खोबरं, 1 कांदा बारीक चिरलेला, 1 कांदा वाटण्यासाठी, 1.5 इंच आले, मूठभर कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 2 चमचे ठेचलेलं लसूण, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच गुळाचा खडा, चिंचेचा कोळ, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, 50 ग्रॅम मसूर, 2 चमचे सिक्रेट कोळी मसाला, 1 चमचा हळद, चिमूटभर हिंग, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. पावसाळा सुरू झाला की पहिल्या आठवड्यामध्येच ही शेवळं आपल्या जवळच्या बाजारामध्ये दाखल होतात. साधारण ह्याचा सीझन जो आहे तो पहिल्या आठवड्यापासून दुसऱ्या आठवड्यापर्यंत असतो, जास्तीत जास्त नशीब जर चांगलं असेल तर तिसऱ्या आठवड्यापर्यंत. हां, आता आपल्याला थोडंसं मला उशीर झालेला आहे, पण काही हरकत नाही आहे. म्हणून आजच्या रेसिपीमध्ये आपण मस्त की या भाजीचं सुंदर कॉम्बिनेशन पाहणार आहोत, शेवळा आणि मसूर. तर साधारण मी इथे शेवळ्याची भाजी सगळी चिरून घेतलेली आहे, क्लीन करून घेतलेली आहे. आता शेवळ्याची भाजी साफ कशी करायची, क्लीन कशी करायची तुम्हाला तर माहिती आहे. शेवळ्यामध्ये हलकी अशी म्हणजे खाजरीपणा असतो, तो खाजरीपणा आपण कसा काढू शकतो किंवा त्याचा तो खाजरीपणा आहे तो कमी कसा करू शकतो, यावरती नेमके कोणते उपाय आहेत आणि या भाजीचे बेनिफिट्स आपल्या शरीरासाठी कोणकोणते आहेत, या सर्वांचा मी सविस्तर एक व्हिडिओ मी कालच अपलोड केला होता मागच्या भागामध्ये. तर तुम्ही जर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंकसुद्धा दिलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात आपण वाटणापासून करणार आहोत. सुरुवातीला आपल्याला हा जो कांदा आहे तो चांगला तांबूस करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे 1 चमचाभर तेल टाकत आहे. कांदा हा पूर्ण तांबूस करून घ्यायचा आहे. हा कांदा पूर्ण असा या रंगापर्यंत आपला फ्राय झाला पाहिजे. आता आपण गॅस बंद करूया आणि या कांद्याला पूर्ण थंड करून घेऊया. कांदा आपला थंड झाल्यावरती आपण ह्याला चांगलं या वाटणासोबत वाटून घेणार आहोत. मी ते मुद्दाम वाटणामध्ये लसूण नाही घेतलेला आहे. लसूण मी मस्त की ठेचून घेतलेला अगोदरच, कारण आपल्याला ही भाजी लसणाच्या फोडणीवरती तयार करायची आहे. त्यासाठी मी ते आलं, त्याच्यानंतर कोथिंबीर, मिरची वगैरे हे घेतलेले आहे. सोबत आपण वाटून घेणार आहोत.
चला, आपलं वाटण वगैरे मस्त की रेडी झालेलं आहे. मी याला छान बाउलमध्ये काढून घेतो आणि आपण त्यानंतर पुढच्या कृतीला सुरुवात करूया. मी इथे कढई चांगली ऑलरेडी तापवून घेतलेली आहे. यामध्ये जाईल आता साधारण 4 ते 5 चमचे ऑइल. तेल तापल्यावरती यावरती सर्वात पहिला जाईल राई जिरं, त्यानंतर कढीपत्ता, हिंग, लसूण परतून घ्यायचं आहे. लसूण हलका परतून झाल्याच्या नंतर यामध्ये जाईल बारीक चिरलेला कांदा. हा देखील आपल्याला थोडा हलका ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. कांदा हलका ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झाली की आपण यामध्ये हे तयार केलेलं वाटण टाकूया. आता जाईल यामध्ये हळद, त्यानंतर आपला सिक्रेट कोळी मसाला परतून घ्यायचा आहे. वाटण छान परतून झाल्याच्यानंतर यामध्ये हे आपण शेवळं चिरून घेतलेले आहेत ती सुद्धा यात घालूया. त्यानंतर यामध्ये जाईल अख्खी मसूर. अख्खी मसूर मी 4 तास अगोदर पाण्यामध्ये चांगली भिजवून घेतली होती, ती यात घालूया. परतून घ्यायचं आहे. थोडंसं जाईल पाणी, हे मी मगाशी वाटणाची वाटी घेतलेली त्यामध्येच टाकतोय. मिक्स करून घ्यायचं आहे.
आता या भाजीवरती झाकण ठेवून एक 10 मिनटं आपल्याला मंद आचेवरती वाफ काढायची आहे. बाजारात तुम्हाला या शेवळ्याच्या जुडीसोबत काकडा आणि बोंडग्याचा पाला हा फ्रीमध्ये मिळतो किंवा तुम्हाला तो ॲडिशनल विकतही घ्यावा लागतो. जर तुम्हाला काकडा जर मिळाला नाही तर तुम्ही बोंडग्याचा पाला यूज करू शकता आणि बोंडग्याचा पाला नाही मिळाला तर तुम्ही काकडा देखील यूज करू शकता. आणि जर दोन्ही नाही मिळाले तर तुम्हाला काय नक्की ह्यामध्ये वापरायचं आहे ह्याचा खाजरेपणा कमी करण्यासाठी तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या संपूर्ण भाजीसंबंधीच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आता मी हा बोंडग्याचा पाला सुरुवातीला मुद्दाम मी ॲड केला नाही, नाहीतर तो पूर्ण गळून पडला असता. त्यामुळे आपण जेव्हा ह्याची दुसरी वाफ घेऊ त्यावेळेला आपण ह्यामध्ये तो बोंडग्याचा पाला आहे तो ॲड करूया. आता आपण वाट पाहूया 10 मिनटं. ओपन करून घेऊया, मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण हा चिंचेचा कोळ घालूया, त्यानंतर गूळ थोडंसं मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये हा जो बोंडग्याचा पाला आहे हा सुद्धा घालूया. हा चिरून नाही घेतला तरी चालेल, मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, हलकंसं पाणी ॲड करायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. पुन्हा चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. आता पुन्हा यावरती झाकण ठेवून आपण 10 मिनटं वाफ काढणार आहोत. चला झाकण ओपन करून घेऊया. जाम भारी, एक नंबर झालेली आहे आपली भाजी. आता गॅस बंद करून घेऊया आणि मी हिला मस्त की छान अशा प्लेटमध्ये काढून घेतो.
आहे ना सुंदर भाजी. मित्रांनो, हा आपला आजचा रानभाजी विशेष म्हणजे शेवळा आणि मसूरचं सुंदर कॉम्बिनेशन हे जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. मी आहे कोळीला तुम्ही आता फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या सोशल नेटवर्कवरती सुद्धा फॉलो करू शकता. अशा छान रेसिपींसाठी आता व्हिजिट करा स्क्रीनवर आलेल्या वेबसाईटवरती www.mihaykoli.co.in या वेबसाईटवरती. मित्रांनो, आजच्या रेसिपीपुरतं आपण इथेच थांबणार आहोत, पण पुन्हा एकदा छान आणि सुंदर व्हिडिओ घेऊन आणि असेच छान रेसिपी घेऊन तुमच्यासोबत पुन्हा धमाल करायला येणार आहे. तोपर्यंत तुम्ही आजची रेसिपी ट्राय करायची आहे. हो, सीझन संपण्या अगोदर शेवळं घरी घेऊन या आणि मस्तपैकी या रेसिपीला सुरुवात करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये कळवायला सुद्धा विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एक सुंदर व्हिडिओसह. धन्यवाद.